मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण मतदारसंघातील बिदाल या गावातील प्रताप भोसले, जयकुमार गोरे यांच्या मुजोर कार्यकर्त्याने गावातीलच मुख्य चौकामध्ये राहुल नांगरे-पाटील या तरुणास पाठीमागून येऊन लोखंडी रॉड डोक्यात आणि खांद्यावर, पायावर जबर मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये राहुल हा गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत तो दहिवडीतील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी आला असता त्यांनी उपचार करण्यास टाळाटाळ करून पोलीस स्टेशनमधून पत्र आणण्यास सांगितले. राहुल यास दहिवडीतील पाटील हॉस्पिटल येथे दाखल करून सिटी स्कॅन केल्यावर पाय फ्रॅक्चर झाल्याचं दिसून आल्याने पायाला प्लास्टर करण्यात आले. पोलिसांनी दखल न घेतल्याने राहुलने ऑनलाईन तक्रार दाखल केली. या घटनेमुळे माण मतदारसंघात संतापाचे वातावरण असून जयकुमार गोरे आणि त्यांचे कार्यकर्ते दहशत करत असून प्रशासन त्यांना पाठीशी घालत असल्याचे दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे.
नमस्कार, राहुल धोंडराम जगदाळे, बिदाल. काल संध्याकाळी 5च्या सुमारास व्हॉट्सअप पोस्टवरून येत्या निवडणुकीच्या संदर्भात डावपेच करत मला 5च्या संदर्भात फोन आला प्रताप भोसले यांचा, कुठे आहेस, तुला धावतो, आणि शिवीगाळ अत्यंत खालच्या दर्जाची दिली आणि 2 मिनटात ये म्हणून सांगितले. आणि मी त्या ठिकाणी गेलो असता त्यांचं पलीकडं बोलणं चाललं होतं आणि बोलणं चालल्यानंतर मी त्यांना जाऊन म्हणलो, का बाप्पा? तर ते म्हणले काय नाही. मग शेजारी एक जण मोटरसायकल उभी होती, त्या संग मी बोलत उभा राहिलो होतो. मागच्या बाजूनं येऊन त्यांनी दोन्ही पायाच्या मध्ये तो रॉड होता, तो रॉड उचलून माझ्या डोक्यात 3 रॉड, हातावर 2 रॉड आणि पायावर 8 रॉड मला मारले ते, आणि त्यात माझा पाय फ्रॅक्चर झाला. तर आता त्या अनुषंगानं आपल्याला काहीतरी त्यांनी नमती भावना त्यांनी घेतली पाहिजे, कारण ते आमदार वर्गाचा कार्यकर्ता आहे, तर ती कायमच अशी दहशत आणि कायमच असं जर ही करत असतं तर आपल्याला ते सगळं जड जाते आणि मग ही करायचं तरी कसं. आणि त्यांनी पोस्ट टाकल्याला चालते ते व्हॉट्सअपवर, आपण टाकलं तर आपल्याला असं होते. अशा पद्धतीचं त्यांनी ती कटकारस्थान रचून पद्धतशीर त्यांनी ही डाव केला आपल्यावर. आणि आपल्याला न माहीत होता कुठल्याही हे जर इंटिमेशन न देता प्राणघातक हल्ला अगदी चौकात मी होतो मागणं येऊन रॉड टाकला. 8 ते 10 प्रकारचं त्यांनी ते ह्या ठिकाणी इथं 2-3 मारलं ते, इथं 3 मारलं ते, पायावर 8, त्यात पाय फ्रॅक्चर गेलाय. डॉक्टर साहेब म्हणले की इथं काय नाही म्हणले, आणि इथं म्हणली इथं पण काय नाही म्हणले, पण ह्याच्यात ही झाली एक्सरे ही ते सगळं काढून आणलं ते. इथं तेवढं नडगीला तेवढा शॉर्ट गेलाय, नडगीच्या ठिकाणी ती म्हणले एक नस आहे तेवढी गेलेली आहे म्हणून प्लॅस्टर केला पाय.
मान चौफेर न्यूज, दहिवडी प्रतिनिधी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.